तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhadalottery संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आजच्या भागात मित्रांनो आपण पाहिले की मित्रांनो मागील भागात आपण जे काही EWS उत्पन्न गटातील टॉप 5 लोकेशन आहे त्यांची माहिती आपण पाहिलेली आहे. पण आज आपण अल्प उत्पन्न गटातील टॉप 5 लोकेशन संदर्भातली सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जे काही आम्ही लोकेशन्स व्हिजिट करतोय, जे काही सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, नक्कीच काही काही ठिकाणी सॅम्पल फ्लॅट पाहण्यास अडचणी येत आहेत, काही काही ठिकाणी सॅम्पल फ्लॅट बंद आहेत, काही काही ठिकाणी व्हिडिओ शूट करण्याला बंदी आहे. त्याच्यामुळे आम्ही सॅम्पल फ्लॅट आम्ही सुद्धा पाहू शकत नाही काही काही ठिकाणचे, आणि त्याच्यामुळे नेमकं हे टॉप 5 लोकेशन्स काढताना आम्हाला बऱ्याच अडचणी येत आहेत. तरीसुद्धा आपण लोकॅलिटी आणि मार्केट रेट किंवा जे काही सर्वसाधारण उत्पन्न गटातील परवडणारे दर आहेत किंवा परवडणारी किमती आहेत त्यालाच लक्षात घेऊन आम्ही हे टॉप 5 लोकेशन सांगत आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया LIG उत्पन्न गटासाठी उपलब्ध असलेल्या टॉप 5 लोकेशनची माहिती.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
तर आज मित्रांनो mhadaच्या प्रकल्पातील LIG उत्पन्न गटाचा पहिला नंबरचा प्रोजेक्ट आहे संकेत क्रमांक 476, 77 आणि 78, शिवधाम कॉम्प्लेक्स, जुनी दिंडोशी, मालाड. हा प्रकल्प आम्ही 1 नंबरला ठेवत आहोत. याच्या संदर्भात आपण पहिलं पाहूया की स्कीम कोड क्रमांक 476 जो काही आहे तिथे सर्वच प्रवर्गासाठी जास्तीत जास्त घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो 64.83 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया आहे 58.94 स्क्वेअर मीटर. ही सगळी 2 BHKची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो 70,87,846 आणि EMD भरायची 50,000. एकूण उपलब्ध घरे आहेत 23. यानंतर तिथे शिवधाम कॉम्प्लेक्स या ठिकाणी 477 स्कीम कोड क्रमांक, इथे सुद्धा जवळजवळ सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 48.52 स्क्वेअर मीटर, अर्थातच carpet area 44.2 square metre. EMD cost आहे मित्रांनो 53,15,283 आणि ही सगळी घरे 2 BHKचीच आहेत, म्हणजे 2 BHKची घरे तुम्हाला 53 लाखामध्ये मिळत आहेत. EMD भरायची मित्रांनो 50,000 रुपये आणि टोटल घरे उपलब्ध आहेत 45 आणि या घरांचं सध्या बांधकाम सुरू आहे. यानंतर तिथेच स्कीम कोड क्रमांक 478 शिवधाम कॉम्प्लेक्स या ठिकाणी SC, ST, journalist, physical handicap, ex serviceman, mhada employees, state government आणि आर्टिस्ट आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 63.8, कार्पेट एरिया 58.58 square metre. ह्याची किंमत आहे मित्रांनो 69,74,806 आणि EMD भरायची 50,000 रुपये. ही सगळी 2 BHKची घरे असून 20 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेहमी प्रश्न केले मित्रांनो की सर याचं कंपॅरिझन करा, मार्केट व्हॅल्यू कशी आहे, काय कसं आहे. तर मित्रांनो या प्रकल्पाचा संपूर्ण सविस्तर आढावा आम्ही एका भागातून घेतलेला आहे, त्याची मी लिंकवरती आय बटनमध्ये दिलेली आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. कृपया तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यामध्ये सगळं मार्केट कंपॅरिझन, त्यांचं सॅम्पल फ्लॅट, त्याचे फ्लोअर प्लॅन सगळं काही सविस्तररित्या दिलेलं आहे. आता या तिघांपैकी जर तुम्ही मला टॉप 3 जर विचारले, टॉपला कुठला आहे, तर या ठिकाणी पहिल्या नंबरला येणार मित्रांनो 477, 2 नंबरला असणार आहे 478 आणि नंतर 476. असं मी तुम्हाला नक्कीच याच्या संदर्भात जे काही 3 लोकेशन आहेत त्याची नक्कीच सांगू शकतो की तुम्ही 477 जास्त ट्राय करा, नंतर तुम्ही 478, नंतर 476. यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल 2 नंबरचं लोकेशन कोणतं आहे, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो 2 नंबर लोकेशन आहे संकेत क्रमांक 479 आणि 480, Shivneri cooperative housing society, Khadakpada, Dindoshi, Malad पूर्व. हा मी 2 नंबरला ठेवलेला आहे, कारण याचे तुम्ही तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. आता पहिलं स्कीम कोड पहा मित्रांनो, या ठिकाणी 479 जे काही सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. इथे बिल्डअप एरिया दिला मित्रांनो 61.1 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे 43.39 स्क्वेअर मीटर आणि याची किंमत आहे 64,12,584. ही सगळी 1 BHKची घरे असून EMD तुम्हाला 50,000 रुपये भरायचे आहे. टोटल घरे आहेत मित्रांनो 87, बऱ्यापैकी जास्त संख्या आहे आणि म्हणून नक्कीच हा प्रकल्प आम्ही 2 नंबरला का ठेवला आहे मी तुम्ही पुढे सांगणारच आहे. पण याच्यानंतर तिथेच मित्रांनो स्कीम कोड दुसरा आहे, स्कीम कोड क्रमांक 480. 480 मध्ये जे काही आहे ते सर्वच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. ही सगळी 2 BHK घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी बिल्डअप एरिया 61.1, कार्पेट एरिया 59.56 square metre आणि कॉस्ट आहे 86,11,924. EMD भरायची 50,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 46. आता याचाही सुद्धा sample flat, market price, comparison सगळं काही आम्ही व्यवस्थित दिले, लोकॅलिटी सगळे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दिले मित्रांनो. एक दिंडोशीचा जो काही खडकपाड्याचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहून घ्या, त्याच्यामध्ये सगळी डिटेल माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की हा मी 2 नंबरला का ठेवलेला आहे. यानंतर 3 नंबरचं लोकेशन कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. स्कीम कोड क्रमांक 474 475, कन्नमवार नगर नंबर 2, विक्रोळी पूर्व. या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 474 जी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. कार्पेट एरिया, बिल्डअप एरिया मित्रांनो 79.4, कार्पेट एरिया आहे 54.35 स्क्वेअर मीटर आणि याचा कॉस्ट आहे 67,15,13,671. EMD तुम्हाला भरायची आहे 50,000 रुपये. ही सगळी 2 BHKची घरे असून एकूण 88 घरे उपलब्ध आहेत. त्याशिवाय तिथेच स्कीम कोड क्रमांक आहे 475, कन्नमवार नगर विक्रोळी. या ठिकाणी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया आहे मित्रांनो 69.14 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 43.92 square metre आणि याची किंमत आहे 50,31,408. अतिशय सुंदर घरे आहेत मित्रांनो, 1 BHKचे घरे आहेत, खूप सुंदर अशी घरे आहेत. याचे सॅम्पल फ्लॅट, दोन्हीचेही सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवलेला आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा देतो. हे सगळे व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यात आम्ही कंपॅरिझन केलेलं आहे. याची EMD भरायची 50,000 आणि घरे उपलब्ध आहेत मित्रांनो 86 घरे उपलब्ध आहेत. म्हणून कृपया मित्रांनो आमचे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याच्यामध्ये सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे. यानंतर मित्रांनो आम्हाला प्रश्न पडला होता की नेमका ती 4 नंबर आणि 5 नंबरला कोणतं लोकेशन ठेवायचं, पण इथे आपल्याला बांधकाम चालू असलेल्या सदनिकेच्या इथे आम्हाला ते भेटलं नाही, म्हणून आम्ही जे काही विखुरलेली घरे आहेत, स्कॅटर्ड फ्लॅट किंवा स्कॅटर्ड जे काही स्कीम आहे त्याच्यामधली आम्ही दोन योजना इकडे घेतलेल्या आहेत. त्याच्यापैकी आम्ही दोन ज्या काही जुनी घरे आहेत, जी मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत, त्याचा आम्ही घेतलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. म्हणून 4 नंबरचं लोकेशन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. स्कीम कोड क्रमांक 417 ए, मागाठणे बोरिवली पूर्व हे लोकेशन घेतलेलं आहे मित्रांनो, कारण हे लोकेशन सुद्धा खूप उत्तम आहे. फक्त 4च घरे उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये जनरल पब्लिक 2 आणि ST प्रवर्ग 2. पण म्हणून इथे हा प्रश्न पडला होता आम्हाला की नेमका कोणतं लोकेशन घ्यायचं. इथे पहा, स्कीम कोड क्रमांक 417 ST आणि mhada एम्प्लॉईज आणि जनरल पब्लिक, सॉरी ST साठी 2, mhadaसाठी mhada एम्प्लॉईज 1 आणि जनरल पब्लिक अशी घरे उपलब्ध आहेत. Buildup area 53.52 square metre, carpet area 43.34 square metre आणि याची किंमत आहे 52,32,664, जी नक्कीच परवडणारी आहे असं आपण म्हणू शकतो. EMD मित्रांनो 50,000 रुपये एकूण उपलब्ध घरे आहेत 4, अतिशय सुंदर घरे आहेत. याचाही व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवलेला आहे. Sample flat, locality, market value सगळा व्हिडिओ आम्ही बनवला मित्रांनो. त्याची लिंक मी वरती आहे बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि म्हणून तुम्ही तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या. आणि यानंतर शेवटचं मित्रांनो जे काही 5 नंबरचं लोकेशन आम्ही ठेवलेलं आहे ते लोकेशन आम्ही स्कॅटर्ड फ्लॅटमधून ठेवलेलं आहे. स्कीम कोड क्रमांक 419 ए, इमारत क्रमांक 10D, Kannamwar नगर, विक्रोळी पूर्व या ठिकाणी घरे आहेत. याचं जे काही एकूण उपलब्ध घर आहे मित्रांनो, एकच घर उपलब्ध आहे. त्याचा बिल्डअप एरिया 57.37 स्क्वेअर मीटर आहे आणि कार्पेट एरिया 40.64 स्क्वेअर मीटर आहे. किंमत आहे 52,51,062, अतिशय परवडणारी किंमत आहे. EMD आहे मित्रांनो 50,000 आणि एकच घर उपलब्ध आहे जे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. आणि म्हणून आता आम्ही फक्त 4च आम्ही व्हिडिओ आम्ही याच्यामध्ये टाकू शकतो आय बटनमध्ये. हा व्हिडिओ मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. सॅम्पल फ्लॅट कसा आहे तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला याची आयडिया येईल. पण या प्रकल्पाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे मित्रांनो की मागील लॉटरीतील 2023च्या लॉटरीतील हे हॉट डेस्टिनेशन म्हणून ठरवलं गेलं होतं. अर्जदारांनी याला सगळ्यात जास्त रिस्पॉन्स दिला होता आणि म्हणून कुठेतरी मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा याला खूप असा रिस्पॉन्स मिळालेला आपल्याला दिसून आलेलं होतं. तर एकंदरीत आपल्याला अंदाज आला असेल मित्रांनो की नेमका टॉप 5 लोकेशन्स कुठले आहेत. आता पुन्हा सांगतो मित्रांनो की हे टॉप 5 लोकेशन तुमच्या तुमच्या दृष्टीने कमी मागे पुढे होऊ शकतात, कमी जास्त होऊ शकतात. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 4 सप्टेंबर 2024 पर्यंत. तुम्ही mhadaच्या https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.